धर्मवीर वीरा पाटलांची ही गल्ली आहे आणि या ठिकाणी चंद्रकांतजी वानकर असतील आणि आमचे या भागाचे लोकप्रिय आमदार विजय मालक देशमुख, त्यांचा जन्म या ठिकाणी झालेला आहे. पाणीवेस तालीम मंडळाचे ते अध्यक्ष पूर्वी राहिलेले आहेत. त्यामुळं निश्चित त्या ठिकाणी चंद्रकांतजी वानकर यांच्या परिवारासोबत आणि इथल्या मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत मला रंगपंचमीचा आनंद घेण्याचं भाग्य मला लाभलं, त्याबद्दल मी सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. Solapur ची अधोगती केलेली आहे. मी Solapur चा विकास करणार आहे. Solapur मध्ये विमानतळ सुरू झालं पाहिजे, Solapur मध्ये IT park सुरू झालं पाहिजे, Solapur मध्ये गारमेंट पार्क सुरू झालं पाहिजे, Solapur मध्ये टेक्स्टाईल पार्क सुरू झालं पाहिजे. त्यांना जितकं खाली उतरायचं आहे तितक्या उतरू द्या. कितीही खालच्या पातळीची टीका केली तर मी Solapur च्या विकासाची लाईन सोडणार नाही आहे.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.